पुणे येथे नुकत्याच पार पडलेल्या 21व्या अखिल भारतीय प्रतिभा प्रेरणा महासंमेलनात नाशिक जिल्ह्यातील प्रसिद्ध आध्यात्मिक कीर्तनकार व समाज प्रबोधन करणारे ह.भ.प. शिवभक्त त्र्यंबक कृष्णाजी पाटील उर्फ भाऊ पाटील यांना महाराष्ट्र रत्न या मानाच्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. भारतीय प्रतिभा प्रेरणा महासंमेलन ही संस्था दरवर्षी देशभरातील विविध क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या प्रतिभावान व्यक्तींना सन्मानित करत असते. यंदाचे संमेलन पुणे येथे मोठ्या उत्साहात पार पडले, ज्यामध्ये देशभरातील अनेक मान्यवर व्यक्तींनी सहभाग घेतला. या संमेलनात ह.भ.प. भाऊ पाटील यांना महाराष्ट्र रत्न पुरस्कार देऊन त्यांच्या कार्याची दखल घेण्यात आली. ह.भ.प. भाऊ पाटील हे गेल्या अनेक वर्षांपासून कीर्तन व प्रवचनाच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचे कार्य करत आहे. त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रभर भ्रमण करत रामकार्य आणि राष्ट्रकार्य याचे महत्त्व समाजात पोहोचवले आहे. विशेष म्हणजे वयाच्या 75व्या वर्षानंतरही ते अखंडपणे कार्यरत आहे. ना कुठल्याही मानधनाची अपेक्षा, ना बिनादागीचा आग्रह, केवळ निस्वार्थ भावनेने ते समाजासाठी कार्यरत राहिले आहेत. त्यांच्या या निस्वार्थ कार्याची दखल घेत त्यांना महाराष्ट्र रत्न पुरस्कार देण्यात आला, अशी माहिती संमेलनाचे प्रमुख आयोजक डॉक्टर क्रांती महाजन यांनी दिली. या पुरस्कारामुळे केवळ भाऊ पाटील यांचा सन्मान झालेला नाही, तर संपूर्ण नाशिक जिल्ह्याचा सुद्धा गौरव झाला आहे. त्यांच्या या सन्मानामुळे जिल्ह्यातील धार्मिक व सामाजिक क्षेत्रातील कार्यकर्त्यांमध्ये आनंदाची लाट पसरली आहे. भाऊ पाटील यांनी आपल्या कार्यकाळात अनेक सामाजिक प्रश्नांना उजाळा देत जनजागृती केली आहे. त्यांच्या कीर्तनातून त्यांनी व्यसनमुक्ती, स्त्री सन्मान, शिक्षणाचे महत्त्व, पर्यावरण संवर्धन यांसारख्या अनेक विषयांना स्पर्श केला आहे. कीर्तन हे केवळ अध्यात्माचे साधन नसून समाज परिवर्तनाचे प्रभावी माध्यम असू शकते, हे त्यांनी आपल्या कार्यातून दाखवून दिले आहे. त्यांच्या या गौरवामुळे नव्या पिढीला प्रेरणा मिळेल आणि समाजासाठी निस्वार्थपणे काम करण्याची नवीन ऊर्जा मिळेल, असा विश्वास त्यांच्या शिष्यवृंद व चाहत्यांनी व्यक्त केला आहे. महाराष्ट्र रत्न पुरस्काराने सन्मानित होणाऱ्या भाऊ पाटील यांना राज्यभरातून शुभेच्छांचा वर्षाव होत असून त्यांचे कार्य हे समाजासाठी एक दीपस्तंभ बनले आहे, हे नक्कीच.